नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला तोंडल्याची चटकदार भाजी करून दाखवणार आहे. आंबट, गोड, तिखट ही भाजी तयार होते आणि करायला सोपी, खायला उत्तम आणि पातळ काही रस्सा केलं नाही तरी चालतो. हे एकच तोंडल्याचा एक रस्सा केला तर वेगळी भाजी, कोरडी भाजी किंवा आमटी करण्याची सुद्धा गरज नाही. ही एकच भाजी केली तरी चालते. आता मी एका पातेल्यात कोवळी कोवळी तोंडली घेतलेली आहे आणि आपण वांग्याची कशी भाजी करतो मधून काप करून, तशीच या तोंडल्याला मधून काप करून घेतलेली, स्वच्छ धुतलेले आहेत आणि देठ काढून घेतलेलं आहे आणि मधून कापून घेतलेली आहे. यात आपल्याला पाणी टाकायचं आहे, किंचित मीठ टाकायचं आहे आणि कुकरमध्ये वाफवून घ्यायचे आहे. दोन शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. आता याऐवजी तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी केली तरी काहीच हरकत नाही, पण मी इथे प्रथम कुकरमध्ये तोंडली शिजवून घेणार आहे. आता आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायचा आहे, तोपर्यंत आपल्याला मसाला काढून काढून घ्यायचा आहे तोंडल्याच्या भाजीसाठी, कारण थोडीशी आपण रस्सा करणार आहोत भाजी, त्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी मी जवळजवळ किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे कोरडं खोबरं आहे, ते आपल्याला किसून घ्यायचं आहे. एक ते दीड चमचा धणे घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि बॅडगी मिरची घेतलेली आहे, अद्रक घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि चिं किंचित आपल्याला चिंच घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला कोरडंच वाटून घ्यायचं आहे, हे भाजायचं नाही आहे आपल्याला. मसाला आपण परतून घेणार आहोत, पण आपण हे नुसतं कच्चं वाटून घेतलेलं आहे. बॅडगी मिरचीने रंग सुंदर आलेला आहे. इकडे आपला कुकरसुद्धा झालेला आहे, दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि मस्त मऊ आपली तोंडली शिजलेली आहे. आता आपल्याला भाजी करायला अजिबात वेळ लागणार नाहीये. नुसता मसाला परतला आणि ही तोंडली टाकली की आपली भाजी तयार होते. मी इथे तोंडली बाहेर काढून घेतलेली आहे. एक चमचा, फक्त एकच चमचा याला तेल लागतं, जास्त तेल आपल्याला घ्यायचं नाहीये. एक चमचा तेल घेतलेलं आहे आणि या तेलात आपल्याला मसाला छान परतून घे घ्यायचा आहे. आता तुम्ही जर ही मी कढईत केलेली आहे, पण जर तुम्ही कुकरमध्ये ही भाजी केली ना तर अगदी यापेक्षा सुद्धा कमी तेल आपल्याला लागतं. तर कुकरमध्ये सुद्धा छान होते आणि कढईत सुद्धा छान होते. आता तेल तापलेलं आहे, आपण जिरं मोहरी टाकलेली आहे, छान मस्त तडतडली की यावर आपल्याला मसाला टाकायचा आहे. आता हा मसाला सगळा आपल्याला छान मस्त खमंग परतून घ्यायचा आहे. आता कधी कधी काय होतं, आपल्याला भाजी आमटी दोन्ही करायचा कंटाळा येतो, तर ही एकच भाजी केली तर पोळीशी पण खाता येते, भाकरीसोबत सुद्धा खाता येते, वरण भातावर सुद्धा कालवून मस्त लागते ही भाजी. आंबट, गोड, तिखट सुंदर ही भाजी तयार होते आणि वेगळं वेगळं करायची सुद्धा गरज नाही. सुकी भाजी करा, पातळ म्हणजे आमटी आणि कढी करा, असं काही करायची गरज भासत नाही. ही एकच भाजी केली तर काम भागते. आता तुम्ही बघू शकतात, हे मी किंचित तेल घेतलेलं आहे आणि तेलात मी छान मसाला आपला परतून घेतलेला आहे. या भाजीला तेलसुद्धा जास्त लागत नाही, पण चविष्ट भाजी तयार होते. आता इथे तुम्ही मी इथे बॅडगी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला किंचित तिखट आवडत असेल तर साधी मिरची किंवा लवंगी मिर लाल मिरची तुम्ही घेतली तरी काहीच हरकत नाही. फक्त तुम तुमची जर मिरची थोडीशी मऊ असेल तर किंचित आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता तिथे मी किंचित मीठ घातलेलं आहे, कारण आपण तोंडली उकडताना मीठ घातलेलं आहे, तसा बॅलन्स करून आपल्याला मीठ घालायचं आहे. आता यात मी टाकलेलं आहे एक चमचा काश्मीरी तिखट आणि तुम्ही या काश्मीरी तिखटाच्या ऐवजी साधं तिखटसुद्धा टाकू शकता. चवीप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे, तुमच्या घरात कसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे. किंचित मी हळद टाकलेली आहे आणि आपला मसाला छान खमंग परतून झालेला आहे, मस्त खमंग सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा. तुम्ही बघू शकता छान आपला मसाला भाजून होतोय तयार. आता संध्याकाळच्या वेळी सुद्धा ही भाजी अगदी चटकन पटकन होऊ शकते. डायरेक्ट कुकरमध्ये लावली तर अगदी पाच ते सात मिनिटात ही भाजी तयार होते. मसाला फक्त काढायचा असतो आणि कच्चाच आपल्याला फिरवायचा असतो, त्यामुळे झटपट ही भाजी तयार होते. आता मी ही तोंडली त्यात टाकलेली आहे, मीठसुद्धा टाकलेलं आहे, तिखटसुद्धा टाकलेलं आहे. किंचित आता याला आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. आता तुमच्या आवडीनुसार थोडंसं तुम्ही कमी जास्त पाणी यात टाकायचं आहे. तुमच्याकडे कसं आवडतं थोडंसं घट्ट पातळ बघून तुम्ही पाणी टाकायचं आहे, पण यात गरमच पाणी आपल्याला टाकायचं आहे. पटकन आपल्या भाजीला उकळी येणार आहे, भाजी आपली खाण्यासाठी तयार होणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही आपली भाजी उकळायला लागली आणि किंचित मी यात गूळ टाकलेला आहे. आता तुम्हाला गूळ आवडत नसेल तर नका टाकू, पण आपण चिंच वापरलेली आहे त्यामुळे मी थोडासा गूळ वापरलेला आहे. आता तुम्ही बघू शकतात मी तेल किती कमी वापरलेलं आहे, तरी मस्त आपला छान भाजीला तवंग आलेला आहे. सुंदर आपली भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, पराठ्याबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर, पुरीबरोबर सुद्धा ही भाजी खूप सुंदर लागते आणि वरण भाताबरोबर तर अप्रतिम लागते. अशी साधी सोपी चटकदार भाजी आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.